कर्जत तालुक्यातील सालवड गावात विजेचा शॉक लागून 8 वर्षीय शिवरुपेश भोसले या चिमुरड्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेनं गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली असून महावितरण विभाग आणि स्थानिक प्रशासनाच्या निष्काळजीपणावर तीव्र टीका होतीये. आज दुपारी साधारण 2च्या सुमारास सालवड गावातील बोरिंगकडे जाणाऱ्या पायवाटीवर खेळत असताना शिव भोसले या मुलाला विजेच्या तारांचा शॉक बसला. वाऱ्यामुळे MSEBची मुख्य वायर तुटून जमिनीवर पडली होती. त्यामुळे वायरचा संपर्क मुलाच्या अंगाला झाल्यानं त्याचा मृत्यू झाला. केवळ 2 दिवसांपूर्वीच तालुक्यातील भावजाई आणि दीर या 2 नागरिकांचा देखील विजेच्या शॉकमुळे मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असताना आज या घटनेची पुनरावृत्ती घडल्यानं नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. गावकरी म्हणतायत की महावितरणच्या तारांची तपासणी वेळेत केली नसल्यामुळे हे अपघात होत आहेत. प्रशासन आणि विभाग यांना जीवांचा काही विचार नाही. लहान मुलाचा जीव गेल्यानंतर काय फायदा? या घटनेनं तालुक्यातील नागरिकांमध्ये भय आणि संताप पसरवलाय. गावकऱ्यांनी महावितरण विभागानं तात्काळ जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, तसंच आता मुलाला जिवंत करणार आहेत का म्हणून कुटुंबाच्या डोळ्यात अश्रू वाहत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाडसह ऋषभ लोकरे, कर्जत.